क्रूरकर्मा औरंगजेबाचं कुठलंही स्मारक अथवा कबर ही स्वतंत्र भारत देशात गुलामीचं आणि अनंत यातनांचं प्रतीक आहे. त्यामुळे ही कबर पूर्णपणे नष्ट करायला हवी. जर शासनानं ही कबर नष्ट केली नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाला सोबत घेऊन कारसेवा करून ती कबर उद्ध्वस्त करेल, असा इशारा दिल्यानंतर 17 मार्चला सोमवारी औरंग्याची कबर हटाव आंदोलन राज्यभरात एकाच दिवशी करण्यात आलं. मात्र नागपुरात दुपारी झालेल्या आंदोलनानंतर रात्री महाल परिसरात मोठी दंगल उसळली. काही समाजकंटकांनी तुफान दगडफेक सुरू केली. 400हून अधिक लोक रस्त्यावर उतरल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर दंगेखोरांनी जाळपोळ करत 45 वाहनांची तोडफोड केली. 4 नागरिकांना जबर मारहाण झाल्याची देखील माहिती मिळते. अधिकाऱ्यांसह 34 पोलीस कर्मचारी देखील जखमी झाल्याचं कळतंय. दंगेखोरांना रोखण्यासाठी पोलिसांनी अगोदर लाठीचार्ज आणि नंतर अश्रुधुराच्या नळखंड्याही फोडल्या. तातडीनं दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आलं. परिसरात संचारबंदी लागू केली असून रात्रभर पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन चालू होतं, ज्यात आतापर्यंत 80 आरोपींना ताब्यात घेतल्याचं सांगण्यात येतंय. सोबतच सोशल मीडियाद्वारे अफवा पसरवणारे जवळपास 55 अकाउंट सध्या पोलिसांच्या रडारवरती आहेत. दंगलीचे थरकाप उडवणारे व्हिडिओज आता समोर येत असून ज्यात दंगलखोरांच्या हातात तलवारी देखील दिसून येत आहेत. सध्या त्या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु नागपुरात पहिल्यांदाच एवढी मोठी दंगल पेटवण्याचं नेमकं कारण काय? ही दंगल म्हणजे खरंच विशिष्ट समुदायाकडून पूर्वनियोजित रचलेला कट होता का? त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. औरंगजेबाची कबर काढण्यात यावी या मागणीसाठी सोमवारी सकाळपासूनच नागपूरमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करायला सुरुवात केली. शहरातील महाल परिसरात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ औरंगजेबाच्या विरोधात आंदोलकांकडून घोषणाबाजी करण्यात आली. औरंगजेबाच्या प्रतिमा आणि त्याच्या कबरीच्या प्रतिकृती बनवून ती जाळण्यात देखील आल्या. मात्र यासोबतच एका धार्मिक ग्रंथाच्या प्रतीही आंदोलकांनी जाळल्याची अफवा पसरली. माध्यमांमधील बातम्यांनुसार त्यानंतर त्याच परिसरात मुस्लिम समुदायाने देखील निदर्शनं केली, पण पोलिसांनी त्यांना तिथून हिसकावून लावले. नंतर मुस्लिम समाजातील लोक नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यात पोहोचले आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार नोंदवून त्यांना अटक करण्याची मागणी करू लागले. मात्र संध्याकाळपर्यंत दोन्ही गटांमधील परिस्थिती आणखी बिकट झाली. दोन्ही गटांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. रात्री 8च्या दरम्यान दोन गटात दगडफेकीला सुद्धा सुरुवात झाली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी प्रयत्न केले, पण एका गटाकडून पोलिसांना देखील लक्ष्य करण्यात आलं. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्यावरही जमावाकडून दगड फेकण्यात आले. तुफान दगडफेकीत इतरही अनेक जण जखमी झालेत. शिवाय मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची देखील माहिती समोर येते.
अग्निशमन दल आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्यावर देखील दगडफेक झाली आहे. महाल परिसरात परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर रात्री 10:30च्या सुमारास हंसापुरी परिसरात देखील दगडफेक झाली. वाहनांची तोडफोड करण्यात आली. दंगेखोरांनी विशिष्ट समाजाच्या दुकानांवरती आणि घरांवरती हल्लाबोल केला. त्यानंतर तेथील परिस्थिती देखील नियंत्रणात आल्यानंतर आरोपींच्या शोधात पोलिसांनी रात्रभर सर्च ऑपरेशन सुद्धा पार केलं. आता या दंगलीचं नेमकं कारण काय, या संदर्भात वेगवेगळे दावे आणि अफवा समोर येत असल्या तरी नागपूरचे सहआयुक्त निसार तांबोळी यांनी सांगितलंय की बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत ज्या ठिकाणी निदर्शनं चालू केली होती त्या ठिकाणी एक मशीद होती. तिथे उभ्या असलेल्या लोकांना असं आढळून आलं की औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरीसोबत जाळण्यात आलेली वस्तू ही आक्षेपार्ह होती. त्या ठिकाणी हिरवं कापड जाळण्यात आलं, त्यामुळे मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावल्या. मुस्लिम समाजातील काही लोकांनी असं देखील सांगितलं की औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळला यात कोणालाही आक्षेप नव्हता, परंतु पुतळा जाळताना दर्ग्यावरील चादर आणली गेली. त्या चादरीवरती कुराणच्या धार्मिक आयती होत्या, त्या पायाने आणि चपलीने विकृतपणे तुडवल्या गेल्या. आक्षेप त्यावरती होता. हे सगळं पोलिसांसमोर घडत असताना त्यांनी मात्र बघ्याची भूमिका घेतली. त्यांनी न्याय मागण्यासाठी गेलेल्या जमावाची दखल घेऊन कारवाई केली असती तर जमाव शांत झाला असता, अशा प्रतिक्रिया काही जणांनी देत सरकारला आणि प्रशासनाला दंगली घडवायच्यात का, हेच हवं आहे का, असा सवाल देखील उपस्थित केलाय. घडलेल्या हिंसाचाराबाबत प्रतिक्रिया देताना नागपूर मध्यचे आमदार प्रवीण दटके यांनी हा ठरवून केल्याचा प्रकार असल्याचं सांगितलंय. सकाळी जे आंदोलन झालं, जे चुकीचं झालं की बरोबर झालं, पण त्यात पोलिसांनी मध्यस्थी केली होती. तो विषय सकाळी संपलेला होता. पोलिसांनी कारवाई केली, गुन्हे दाखल केले, परंतु संध्याकाळी एका गटाने पूर्व नियोजन करून दंगल घडवली आणि विशिष्ट समुदायाच्या दुकानांवरती हल्लाबोल केला. हिंदूंच्या घरात घुसले, हिंदूंच्या गाड्या फोडल्या. ज्या रस्त्यांवरती दोन्ही समाजाच्या गाड्या राहतात त्या रस्त्यावरती काल एकाच समाजाच्या गाड्या होत्या, दुसऱ्या समाजाच्या गाड्या तिथे पार्क सुद्धा झालेल्या नव्हत्या. एकाच ठिकाणी आजूबाजूला हिंदू आणि मुस्लिमांचे दुकाने असताना फक्त हिंदूंच्या दुकानांना टार्गेट केलं गेलं. त्यामुळं हे सर्व ठरवून केल्याचा त्यांनी आता आरोप केलाय. तर तेथील स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं की हल्लेखोर लोक सगळी बाहेरची आहेत, हा सगळा एकच गट होता. त्यांनी गाड्यांची तोडफोड केली, तुफान दगडफेक केली. त्यांनी तोंडाला मास्क लावलेलं होतं, त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब सुद्धा होते. त्यांच्याकडे अचानक एवढे मोठे दगड काठ्या कुठून आल्या? त्यांनी पोलिसांवरती देखील वरच्या माळ्यावरून दगड भिरकावले. दगड वर कसे पोहोचले? एरवी सामान्य घराजवळ न सापडणारे मोठमोठे दगड, टाईल्सचे टोकदार तुकडे, लाकडी दांडे जागोजागी दिसून येत होते. पोलिसांवरती ज्या पद्धतीने वरून दगडफेक करण्यात आली त्यावरून हा ठरवून करण्यात आलेला प्रकार दिसून येतोय. दरम्यान नागपुरातील या दंगलीवरती प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन दुपारी झालेलं होतं, पण त्यानंतर संध्याकाळी ही घटना घडली.
म्हणजेच ही घटना ठरवून केलेली आहे. ही दगडफेक पूर्वनियोजित होती. हा ठरवून केलेला हल्ला आहे आणि हे दुर्दैवी आहे. औरंगजेबाचे समर्थक असणारे काही लोक देशद्रोही आहेत, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. या पार्श्वभूमीवरती बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी हिंसाचाराचे अगोदर प्लॅनिंग झालं असावं असा अंदाज व्यक्त केलाय. मात्र कारण काहीही असलं तरी आता विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. नागपूर हे अतिशय शांत शहर असताना त्याला सत्ताधाऱ्यांच्या समर्थक संघटनांनी गालबोट लावलंय. हे सगळे मंत्रिमंडळातील बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांमुळे झालं. जाणून बुजून दोन समाजात द्वेष पसरवणं, भांडणं लावणं हे उद्योग केले जात आहेत आणि हे सत्ताधारी करत आहेत, असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. एकूणच नागपुरात घडलेल्या या हिंसाचाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? दर्ग्यावरील पवित्र चादर जाळल्यामुळे ज्यावर कुणाच्या धार्मिक आयती आहे त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या, त्याची तक्रार पोलिसांनी घेतली नाही आणि नंतर परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेली की औरंगजेबाच्या कबरीविरोधात केलेल्या आंदोलनामुळे त्यांनी ही घटना मुद्दाम घडवून आणली? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.